आजच्या भागामध्ये आपल्याला वजाबाकी शिकायची आहे. तुम्हाला साधी वजाबाकी येते, पण आज आपल्याला दशक सुट्टा करून आपल्याला वजाबाकी शिकायची. कसं काय करायचं आपल्याला? दशक सुट्टा करायचा आहे. तुम्हाला एकक दशक माहिती आहेत ना? हा, तो दशक आपल्याला सुट्टा करायचा आहे. एक काय करायचंय आपल्याला? दशक सुट्टा करायचंय आपल्याला. कोण आहे रे? बघा, हा काय असतो रे?
एकक.
हा.
एकक. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, हजार,
हा, एकक आणि हा दशक.
दशक. एकक.
आणि ह्या शिकल्यानंतर मग आपल्याला पुन्हा शतक सुट्टा करायचा आहे. लक्ष द्या, एकक दशक. बघा, 45 वजा 29, 45 वजा 29.
वजा. 29.
सगळ्यांनी लक्ष द्यायचं. आपल्याला कसली वजाबाकी शिकायची आहे? दशक सुट्टा करून वजाबाकी आपल्याला करायची. मग दशक सुट्टा करायचा म्हणजे काय करायचं रे? लक्ष द्या. गौरी, आता आपल्याला वजाबाकी करताना कुठून करायचे? एककाकडून करायचे, बरोबर आहे? एककाकडून करायचे असते. 5 एकक मधून आपल्याला 9 एकक वजा करायचे मयूर, बरोबर आहे? 5 एकक मधून किती एकक वजा करायचे? 9 एकक वजा करायचे. मग 5 एकक मधून 9 एकक जातात का रे?
नाही.
जातात?
नाही.
नाही जात. मग आपल्याला काय करायचं तिथं? तर लक्ष द्या,
मॅडम,
शांत बसायचं, कुणी सुद्धा बोलायचं नाही रे.
मला देऊ का?
किती मधून आपल्याला वजा करायचे? 5 मधून 9 कमी करायचे आपल्याला.
9.
5 मधून 9 कमी करायचे.
9.
मग आता या ठिकाणी बघा, हा मग आपल्याला 5 एककामधून 9 एकक वजा करायचे. मग आपल्याला वजाबाकीमध्ये काय पाहिजे रे? वरची संख्या मोठी पाहिजे. वरची संख्या मोठी असेल तरच वजाबाकी होते. तर 5 हे 9 पेक्षा कसं आहे? लहान आहे, म्हणजे 5 मधून 9 जात नाही. मग आपल्याला काय करायचंय? हा जो दशक आहे किती आहे? 4 दशक. या 4 दशक आपल्याला सुट्टा करायचा आहे, मोकळा करायचा आहे. काय करायचं आहे? 4 दशक मोकळा करायचा आहे. मग हे किती आहे? ते 4 दशक आहे. बघा, हे 4 आहेत आपले. किती आहेत हे? 1, 2, 3, 4. हे 4 दशक आहे. त्याची किंमत असते 40. 4 दशक म्हणजे किती? 40. तर आपल्याला या 4 दशक मधला एक दशक मोकळा करायचा आहे. काय करायचं आहे?
मोकळा करायला.
मोकळा करून घ्यायचा आहे. बघा, मग कसा मोकळा करायचा आहे? दशक आहे, हे 4 दशक आहे. या 4 दशक मधला हा जो एक दशक, ह्याच्यातला एक दशक काय करायचा आहे? ह्या 4 दशक मधला आपल्याला इकडं द्यायचा आहे. कुठं द्यायचा आहे? एककाला द्यायचा तोपर्यंत. इथे किती राहिले रे? 3.
3.
बघा, हे 3च राहिले की नाही? 4 मधला एक दशक सुट्टा केला आपण. हा 4 दशक मधला एक दशक सुट्टा केला आणि तो कुणाला दिला? एककाला दिला. मग ह्या दशककडे किती राहिले? 3 एकक राहिले, म्हणजे 3 दशक राहिले, सॉरी.
3.
आता इकडचा एक दशक सुट्टा केलेला आणि ह्याच्याकडे पहिले 5 एकक. बघा, हा एक दशक आणि ह्याच्याकडे पहिले किती आहेत रे? 5. हा एक दशक आणि हे 5 किती झाले मग सांगा बरं?
15.
15 झाले. 15 झाले. मग ह्या 5ला काय करायचं? त्याच्या डोक्यावर त्याला अशी रेष मारायची, <coughs> रेष मारायची आणि इथं पण 4ला अशी रेष मारायची आणि त्याच्या डोक्यावर 3 लिहायचं.
6. 6.
आणि थांबा, हा समजलं का?
61. 61.
आता संख्या मोठी झाली वजाबाकी करण्यासाठी.
मॅडम, 61 उत्तर येतंय.
थांबा रे, थांबा. हो, कळालं? मग आता 15 मधून 9 गेले, कमी करायचे, किती राहिले रे?
6. 61.
9च्या पुढे 15 बोला, 10, 11, 12, 13, 14, 15, म्हणजे किती राहिले?
6. 6. 6. 6.
6 राहिले, 6 एकक.
61 उत्तर येतंय.
आणि 3 मधून 2 गेला 1.
1.
उत्तर किती आलं? 16. नंदिनी आहे, गडबड नाही करायची. किती आलं उत्तर? 16 उत्तर आलं.
16.
तुम्हाला समजलं का दशक एक मोकळा करायचा? आपण त्याला काय म्हणतो? उसण्याची वजाबाकी. काय करतो आपण? उसण्याची वजाबाकी. बघा, आणखीन एकदा तुम्हाला मी हे उदाहरण समजून, दुसरं उदाहरण समजून सांगते. बोलणारे बोलू नका, समजून घ्यायचं असतं कुठलं पण उदाहरण. आपल्याला येत असलं तरी पण गडबड करायची नाही. मल्हारी समजलं तुला? हे वाचू नको रे. 36 वजा 18. गोल्या वाचू नको. बघा, 36 वजा 18. बघा, एक काय 6 आणि दशक आहे 3 वरती आणि खाली किती आहे? 8 एक 1 एक.
8.
आता आपल्याला 6 एकक मधून 8 एकक कमी करायचे, पण जात नाही का? 6 हे 8 पेक्षा लहान आहे. 6 हे कसं आहे? 8 पेक्षा लहान आहे. मग आता आपण मग दशक सुट्टा करायचा पाहिला तर आपण त्याला वजाबाकी पण म्हणतो उसण्याची. बघा, ज्यावेळेस आपल्याकडे एखादी वस्तू कमी असेल, आपल्याकडे जर एखादी वस्तू घरी नसेल तर आपण कुठे जातो रे? शेजाऱ्याकडे मागायला जातो, जातो की नाही? किंवा तुमच्याकडे पैसे कमी आहेत तुम्हाला, तर काय करतो आपण? शेजाऱ्याला मागतो किंवा दुसऱ्याला मागतो, मागतो की तात्पुरते उसने पैसे. किंवा तुमच्या घरी साखर कमी आहे तर काय करतो मग? अचानक पाहुणे आले तर मग काय करतो? साखरच नाही, पाहुणे आले, दुकान पण बंद नाही, दुकान किंवा लांब असेल तर आपण शेजारी जातो उसना मागायला, जातो की नाही? तसंच या वजाबाकीमध्ये आहे. तर आता 6 हे लहान आहे, 6 कसं आहे? लहान आहे. आणि मग हा 8 एकक
माझ्या पण आणलाय का?
आणलाय, पण कुठं ठेवलाय की बाबा? आपल्याला 6 एककामधून 8 एकक कमी करायचे म्हणलं रे. मग 8 तर मोठे, 6 छोटे, 6 मधून 8 जात नाही. मग आपल्याला कसं आता काय सांगितलं तुम्हाला? 3 दशक सुट्टा करायचा, मोकळा करायचा. काय करायचा? हे 3 दशक आहेत हे.
मोकळा.
मग ह्या 3 दशक मधला हा एक दशक ह्याला देऊन टाकायचा. मग इथे किती राहिले रे? मग इथे किती दशक राहिले? 2.
दोन.
सांगा की 2 राहिले. आणि मग हा एक दशक आणि इकडचे 6 किती झाले मग?
16.
बघा हा एक दशक आणि हे सुट्टे मनी 6 किती झाले रे?
16.
16 झाले. पण ह्याच्यावर पुन्हा अशी रेष मारायची. आता संख्या मोठी झाली. पण मागे तुम्हाला मी सांगितलं होतं आता आपण <clears throat> थोड्या वेळासाठी एकक संख्यामध्ये, एककच्या घरामध्ये दशक संख्या जास्त वेळ ठेवायची नसते. सांगितलं मागे.
आठ उरतेत मॅडम.
मी तुम्हाला काय सांगायलंय?
आठ उरतेत.
एककच्या घरामध्ये दशक संख्या जास्त वेळ ठेवायची नाही. थोड्या वेळासाठी आपल्याला गरजेसाठी आपल्याला घ्यायची असते फक्त दशक, कारण हा एकक आहे ना, बरोबर आहे का? आपण दशक घेतलाय सुट्टा, दशक सुट्टा करून घेतलाय. पण पाठीमागे मी तुम्हाला शिकवताना सांगितलंय एककाच्या घरामध्ये दशक संख्या जास्त वेळ ठेवायची नसती. आपल्याला थोड्या वेळासाठी उसना घेतलेला आहे आपण तो, त्यालाच आपण उसना म्हणतो. तर बघा मग 16 मधून 8 गेले किती राहिले?
8.
8. आणि 2 मधून 1 गेला 1.
1.
किती आलं उत्तर आपलं?
1.
18. किती आलं? 18. हा एक दशक आहे, त्याची किंमत 10 आहे, त्याची किंमत 10 आहे. 1 10 आणि 10 आणि 8 18. समजलं? हा एक नसतो, दिसायला एक असतो, पण हा किती असतो? दशक आहे, तो दशकाच्या घरामध्ये, म्हणून ह्याची किंमत 10 असते. समजलं? कळालं?
हो.
तर मग हे लिहून घ्या.
एक.